नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी मी आशा करतो ना. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आजचा ब्लॉग आहे आपला पाण्याची टाकी बसवण्याविषयी. तर खूप दिवसापासून पाण्याची टाकी या ठिकाणी घरामध्ये येते होती आणि हा जो पसारा झाला होता हा पसारा कधी कमी होईल असं खूप दिवसापासून मला वाटत होतं. फायनली आज प्लंबर आला आणि त्यांनी हे सर्व काम पूर्ण केलं. मित्र हो, या ठिकाणी प्लंबर आणि त्याचा एक सहकारी दोघे पण कामासाठी शेवटी आलेच. खूप दिवसापासून मी यांची वाट पाहत होतो. आज हा मुहूर्त लागला. संध्याकाळचे बरोबर 6:30 वाजता हे लोक माझ्या घरी आले आणि त्यांनी हे काम सुरुवात केलेलं आहे. ड्रिलने तो त्या त्या ठिकाणी मार्किंग करत आहे की त्या बरोबर त्या जागेमध्ये टाकी ही कशी बसेल त्यासाठी तो वरती ड्रिलने त्याचे होल पाडून तिथे मार्किंग करत आहे. तिथे असे लोखंडाचे अँगल बसतील तो हे बघत आहे. आता आमची आरोही इथं बाहेर बसलेली आहे.
आरुपी औषध.
आरोही आज आजारी आहे, तब्येत ठीक नाही आहे, तर ते गोळ्या घेत आहे, परंतु गोळ्या घ्यायला ते फार घाबरते. गोळ्या घेतल्याशिवाय तर नीट कशी होणार हा एक मोठी समस्या आहे. तर आम्ही सर्वजण आरोहीला आग्रह करतो की तू गोळ्या घे आणि लवकर तुझा आजार बरा होऊ दे.
बर ये.
त्याची मम्मी मी देखील खूप तुला आग्रह करतोय.
कलर पण चॉईस हा हे खोटंच आहे तर.
बघा, हे लिक्विड आहे, ती पित नाही आहे, काय करायचं,
धर बाळा. अरे घे ना.
शांत बसले. ती चिडली बघा, चिडली, खूप चिडली, त्याला त्रास होतोय, कणकणी आहे, ताप आलेला आहे. तर मित्र हो, आता पुढे ह्यांचं साहित्य खाली इथं आहे. पूर्ण आपल्या साहित्यासह ते आलेले आहेत. 400 लिटरची टाकी अशी लेंथमध्ये लँडस्केपमध्ये म्हणजे आयताकवरती जास्त आहे, अशी आडवी. तर ते त्यांनी 3 अँगल वरती फिट केलेले आहेत आणि एक सॅम्पल म्हणून त्यांनी ही टाकीवरती बसून पाहिली तर ती बसलेली आहे. आता ती टाकी पुन्हा खाली घेतली, तेथे तेवढ्याच मापाचा एक लाकडी प्लाऊड ते आता कटिंग करून पुन्हा तिथे टाकणार आहेत आणि त्याच्यावरती ही टाकी बसणार आहे. तर ह्या टाकीला जे नळ आहेत म्हणजे खाली येणारा नळ आणि पाणी टाकी फुल भरली की ते तो नळ बाजूला ते एक आहे, ते त्यांनी सर्व सेटअप केलं. आणि बाहेर आता हा प्लाऊड, आता हा प्लाऊड त्या ठिकाणी किती मापाचा प्लाऊड लागणार आहे त्याचं हे कटिंग मार्किंगसह हे करत आहे. त्यांच्याकडे एक ड्रिल मशीन आहे, म्हणजे हे लाकडी कटिंग करणारं एक मशीन आहे. ते एका सेकंदामध्ये हे करवतने हे कटिंग करतात. तर हे त्यांचं काम चालू आहे, खूप फास्ट काम करतात.
खूप दिवसापासून रेंगाळलेला प्रश्न आज मार्गी लागतोय. खूप आनंद होतोय, मला बरं वाटतंय. घरात एक एक प्रश्न हळूहळू सुटत आहेत. म्हणजे जसं जसं आपल्याला शक्य आहे तर तसं तसं आपण हे एक एक कामे करत आहेत. घरातल्या टाकीचा आहे, फिल्टरचा आहे, फ्रीजचा प्रश्न सुटलेला आहे. आता हे बाकीचं हे जे घरामध्ये फर्निचर आहे त्याचंही काम राहिलेलं आहे, ते पण लवकरात लवकर मार्गाला लागणार आहे. तर मित्र हो, आता त्या प्लाउडचं हे कटिंग मी आता लगेच त्यांनी ताबडतोब केलं. आता पुन्हा ही बाहेर हॉलमध्ये जी टाकी होती तर त्या टाकीचं पण सेटिंग केलेलं आहे. आता पुन्हा ते प्लाऊड त्यांनी आत टाकून आता प्लाऊड आणि हे ड्रम दोन्ही एकत्र करून आता वरती बरोबर हे बसवणार. आता बघा, ही टाकी त्यांनी वरती उचलली. मित्र हो, पाण्याचा प्रश्न अतिशय नाजूक असतो. कधी कधी असं होतं की पाणी येत नाही, तेव्हा काय करायचं, तर घरामध्ये हे टाकी असणं आवश्यक असतं. आता हे टाकीचं तोंड आता हे बंद केलं. पुन्हा मी इथं बाहेर टाकी घेऊन आलो, त्याला प्रॉपर सर्व तोंड काही बंद करून पुन्हा आता मी ते आतमध्ये घेऊन जाणार आहोत, कारण तो भाग वर असणार आहे. बाजूला असे दोन नळ आहेत, एक डाव्या साईडला आहे, एक उजवीकडे बाजूला एक नळ सोडलेला आहे. सेटिंग सर्व पूर्ण ओके झालेलं आहे. पुन्हा आम्ही एकदा दुसऱ्यांदा परत आम्ही हे आतून बाहेर काढलं. आता पुन्हा आता मी वरती याला वरती टाकी ठेवणार त्या लाकडाच्या प्लाउडच्या वरती. मित्र हो, घरातील हे कामं फारच नाजूक असतात.
टाकी बसवण्याचा एकूण खर्च जवळपास 9,000पर्यंत गेला. या मूळ टाकीची किंमत आहे 2500. प्लास्टर नावाची ही व्हाईट रंगाची टाकी खूपच चांगली आहे, टिकाऊ आहे, कंपनीचं नाव पण चांगलं आहे. आणि मटेरियलचा खर्च जवळपास 3,500 रुपये मटेरियलचा खर्च, लेबरचा खर्च जवळपास 3,000 रुपये, असं टोटल हे जवळपास 8,500 ते 9,000पर्यंत हा एकूण खर्च झालेला आहे. येथे कधीमध्ये जर पाणी जर गेलं तर पाणी स्टोअर असावं यासाठी ही टाकी आम्ही बसवलेली आहे. आता वरती टाकी बसून झालेली आहे, तर त्याला आता नळाचे फिटिंग करणं चालू आहे. आता हे प्लंबर ते मोठे मोठे नळाचे पाईप जे आणलेले आहेत तर ते कटिंग करून त्या टाकीला सपोर्टिंग जोडून त्यातून ते कनेक्शन देणार. एक नळ बाहेर, एक नळ असा आतमध्ये. हे पद्धतशीरपणे करण्याचं काम सुरू आहे. काम मात्र खूप चांगलं फास्ट चालू आहे.
संध्याकाळी 6:30ला जे काम सुरू केलेलं आहे, आता जवळपास 10:30 ते 11 वाजत आलेले आहेत. जवळपास सलग 3.5 ते 4 तास हे काम चालू आहे नॉनस्टॉप. कामगाराचं काम पण चांगलं फास्ट आहे, चांगलं काम करतात, क्वालिटी पण चांगली कामाची.
पाण्याची टाकी बसवलेली आहे.
तर पाण्याची टाकी बसलेलं आहे, पण आम्ही दाखवतो पुढे या. हे बघा, वरती पाण्याची टाकी बसलेली आहे आणि मिसेस रेणुका आता इथे जे घाण पडलेले आहे, प्लंबरने काम करताना जे खाली जो काही खाली कचरा पडलेला आहे, धूळ पडलेली आहे, तर हे सर्व धूळ साफ करण्याचं सध्याला काम सुरू आहे. तर इथं वरती बघा टाकी ही जवळपास 400 लिटरची ही टाकी आहे आणि हा वरती सपोर्टिंग हा प्लाउड वर बसवलेला आहे. आणि एक साईडचे हे जे अँगल आहेत तर हे सपोर्टिंग अँगल दिलेले आहेत तिथं बाजूला, 1 2 हे 3 अँगल दिलेले आहेत वरती. आणि हा प्लाउड
साईडला कचरा काढ.
वरती आता टाकी चालू केलेली आहे. तर बघा थोडंसं इथं साफसफाई सध्याला करणं चालू आहे. तर आमच्या आरोहीची मिसेस रेणुकांच्या सर्वांची आमची इच्छा होती की टाकी लवकर लवकर ही बसून व्हायला पाहिजे. तर आज खूप बरं वाटतं, खूप छान वाटतं. आज सर्व काही पूर्ण काम झालेलं आहे. पडशील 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 मग असं असं करून मागचं पडले होते, सरळ सरळ थांबत जा इथे ये. तर मित्रांनो इथे बघा, तिथं बाजूला एक हा जो पाईप सोडलेला आहे खाली, तर पाणी जर टाकीमध्ये पाणी जर फुल झालं तर ह्या पाईपमध्ये खाली पाणी येतं, तेव्हा समजतं की हे टाकी फुल झालेली आहे, ऑटोमॅटिक पाणी येत नाही, ह्या टाकी ह्यातून खाली पडतं. तर इथं बाजूला इथं हा जो नळ आहे बाजूला दाखवतो पुढं, सध्याला इथं साफसफाई सध्याला चालू आहे. तर हा जो नळ आहे इथला कुठला दाखवू पुढं, तर हा जो नळ आहे हा आहे गरम पाण्याचा नळ आहे. सकाळ सकाळ सोलरचं हे नळ आहे, वर सकाळ सकाळ ह्या नळाला गरम गरम पाणी येतं.
सोलरचं सकाळ पाणी,
आणि हे जे आहे हे थंड पाणी, ह्याच्यामध्ये हे थंड पाण्याचा हा नळ आहे, नॉर्मलचं पाण्याचं आहे.
म्हणजे नॉर्मल पाणी आपलं बाथरूमचं.
आणि
ह्याला जॉईन केलंय, वरती जाते हे पाणी. हे कॉक चालू केलं ना, हे वरती झालं बघा पाणी.
आता काय केलं की आता ह्याला आपण खाली एल्बो जोडलेला आहे, तर हे पाणी कुठे चाललेलं आहे वरती या टाकीमध्ये चाललंय पाणी हे.
आता हे टाकी भरल्यामुळे इकडं पाणी येतं.
ओके, आणि दुसरा जो पाईप आहे पलीकडचा, हा म्हणजे ह्या टाकीतनं पाणी हे तर पलीकडे खाली येऊ शकतं ह्या पलीकडच्या पाईपमधून, बरोबर.
हा हे येतं पाणी, हे काय
हो की नाही? तर हे असं हे आजचं हे काम खूप छान झालेलं आहे, कारण खूप दिवसापासून हे काम रखडलं होतं आणि आज मुहूर्त लागला, आज प्लंबर आला आणि आज काम पूर्ण झालेलं आहे. दुसरं असं आहे की इथं हे बघा, इथं खाली पाणी चाललेलं आहे साईडला, दाखव इथं खाली, ओके दाखवते, त्या साईडला पाणी खाली चाललेलं आहे, टाकी फुल भरलेली आहे मित्रांनो. <coughs> तर आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत. संध्याकाळी 6:30 ते 7ला आपलं हे काम सुरू झालं होतं आणि आत्ता जवळपास 11 वाजता हे काम संपलेलं आहे. अजून आम्ही जेवण नाही केलं, आता मी जेवायला बसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? कारण घरामध्ये कुठलंही काम करताना नेहमी कधी कधी तो योग येतो, प्रसंग येतो, तेव्हा हे कामं पूर्ण होतात. सध्या आता हे एवढं टाकीचं सध्या काम पूर्ण झालेलं आहे. आणखी बाकीचे दुसरे काम अजून बाकी आहेत. अजून फिल्टर पण आणलेलं आहे, तर ते फिल्टरचं अजून काम नाही झालेलं. एक मिनिट या. आपण हा फिल्टर आणलेला आहे, लिव्ह प्युअर म्हणून कंपनी आहे. थोडंसं ह्याला उलटं बसवलं ह्याला, हे बघा, हे लिव्ह प्युअर म्हणून कंपनी आहे. सचिन तेंडुलकर चित्र तुम्ही बघू शकाल. तर हे सुद्धा हे टेक्निशियन जेव्हा चेक केलं तेव्हा टेक्निशियनने सांगितलं की ह्या फिल्टरच्या ऐवजी तुम्ही दुसरा फिल्टर बसवा ROचा. तर आता हा चेंज होणार आहे, हा रिप्लेस होऊन दुसरा फिल्टर येईल तेव्हा तो बसवला जाईल. तर हे काम राहिलेलं आहे मित्र हो. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? तर जर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी लाईफमध्ये आनंदी राहा. तर भेटूया पुन्हा दुसऱ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.